नमस्कार, 7TV मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान राज्याच्या राजकारणातील नेहमीच नाराजी आणि खडाजंगी कायमच दिसून येते. मात्र आता एकाच पक्षातील मंत्री आणि खासदार यांच्या शिवीगाळ आणि खडाजंगी झाल्याचा प्रकार समोर आला आहे. दरम्यान शिवसेनेचे मंत्री अब्दुल सत्तार आणि खासदार हेमंत पाटील यांची एकमेकांना शिवीगाळ करण्याची कथित ऑडिओ क्लिप व्हायरल झाली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान जिल्हा नियोजन समितीच्या ऑनलाईन बैठकीत दोघांमध्ये शिवीगाळ झाल्याची माहिती समोर आली आहे. अब्दुल सत्तार हे हिंगोली जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, तर हेमंत पाटील हे हिंगोलीचे खासदार आहेत. हिंगोली जिल्ह्याच्या जिल्हा नियोजन समितीची बैठक ऑनलाईन पद्धतीने पार पडली. या बैठकीमध्ये निधी वितरित करण्याच्या कारणावरून आणि टक्केवारीच्या कारणावरून हिंगोलीचे पालकमंत्री अब्दुल सत्तार आणि खासदार हेमंत पाटील यांच्यात चांगलीच खडाजंगी झाल्याचं दिसून आलं. या दोन्ही नेत्यांनी एकमेकांना चक्क शिवीगाळ केल्याची ऑडिओ क्लिप व्हायरल झाली आहे. दरम्यान ही ऑडिओ क्लिप सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर व्हायरल होत आहे. या ऑडिओ क्लिपवरून सामान्यांसह राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा रंगली आहे. यातच अब्दुल सत्तार यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त आयोजित कार्यक्रमात उत्साही तरुणांवर पोलिसांना लाठ्या चालवण्याचे आदेश जाहीरपणे दिले होते. अर्वाच्य भाषेत शिवीगाळही केली होती आणि हे प्रकरण चर्चेत असताना यातच आता सत्तारांनी आता थेट आपल्याच पक्षाच्या खासदाराला दम भरल्याचा प्रकार समोर आला आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा.